देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय indira gandhi यांच्या काळात लागू झालेल्या आणीबाणीच्या घटनेला आज 50 वर्ष पूर्ण होत असून अत्यंत रोमांचकारी अशा इतिहासातील या घटनेविषयी dhule जिल्ह्याची देखील एक स्वतंत्र आठवण असून dhule शहरातील मूळचे रहिवासी असणारे आणि आणीबाणीत विरुद्ध झालेल्या सत्याग्रहात सहभागी झालेल्या madanlal mishra यांनी आपल्या त्या काळच्या आठवणींना उजाळा दिलाय. पाहूया.
त्या दिवशी रात्री 1 वाजेनंतर आणीबाणी लागू झाली. 26 तारखेला आम्हाला कळल्यानंतर आम्ही त्याच्या विरुद्ध आंदोलन छेडायचं ठरवलं. सरकारचा निषेध करणारी पत्रकं छापली आणि अनेक ठिकाणी बोर्ड्सवरती ते लिहिले. त्याची दखल पोलिसांनी घेतली. 30 तारखेला 13 लोकांनी फक्त मोर्चा काढला आणि फुलवाडा चौकामध्ये तिन्ही चारी बाजूने मोटारी पोलिसांच्या येऊन त्यांनी आम्हाला अटक केली. मी होतो, माझ्या लहान भावाने पकडलेलं होतं आणि आम्ही दोघं jail मध्ये असताना माझ्या म्हाताऱ्या बापाला त्रास देण्यासाठी छापा टाकण्यात आला. घरावर सापडलं काहीच नाही, पण त्रास देणे हा जो प्रकार आहे तो की पहिली जी ऑर्डर होती 29 म्हणजे 30ला अटक केली, त्याच्यामध्ये कारणं दिलेली होती. सरकारने कायदा केला बदलला, आता कारणं देण्याची गरज नाही म्हणून मला सोडलं, पुन्हा नवीन ऑर्डर दिली, म्हणजे आता कारणं देण्याची गरज नाही. इतकी मनमानी त्यांनी इंदिराजींनी केली.